इथं मुस्लिम बाकी चालत नाही, मुस्लिमही चालत नाही, ख्रिश्चनही चालत नाही, दुसरा कोणी चालत नाही, जैनही चालत नाही. जिल्हाधिकारी सदस्य असेल तर हिंदू असेल तर असेल, जर जिल्हाधिकारी हिंदू असेल, पदसिद्ध आहे, पदसिद्ध असताना सुद्धा जर तो हिंदू नसेल जिल्हाधिकारी, तर त्याच्या जागी दुसरा हिंदू कोणी दुसरा व्यक्ती त्या ठिकाणी सदस्य म्हणून नियुक्त केला जाईल, जिल्हाधिकारी राहणार नाही. आणि चेअरमन 2013 मध्ये आता अमेंडमेंट केली त्यांनी, दुरुस्ती केली की त्या कमिटीचा चेअरमन, त्या मॅनेजमेंट कमिटीचा चेअरमन हिंदू राहू शकतो. मेजॉरिटी असताना कुठलेही निर्णय जर घ्यायचे असले तर निर्णय त्यांच्या बाजूचे असणार, हिंदूंच्या बाजूचे असणार, बुद्धिस्ट लोकांच्या बाजूचे नसणार. म्हणून ते आम्हाला अधिकार मिळाले पाहिजे, याच्यासाठी ती लढाई सुरू आहे आणि त्याला संपूर्ण पाठिंबा आमचा आहे. आता ह्या लोकांनी प्रभावीपणे त्या ठिकाणी जे ठेवायला पाहिजे ते प्रभावीपणे प्रयत्न सगळ्यांनी केला, परंतु आणखी एकदा माझ्या मतदारसंघातल्या लोकांना कळलं पाहिजे की आमचा खासदार बोलला असं वाटतंय. तर मी बोललो, अरे बरेच लोक बोलले म्हटलं, तर नाही म्हणे ते आमचा खासदार, ठीक आहे बोलला. पुढच्या येणाऱ्या अधिवेशनमध्ये मी पण बोलतो, मी पण तो विषय काढतो. परिस्थिती अशी आहे की जे आज घडतंय, पूर्वी जे घडलं तेच आज जरी सुरू असेल, आज जर अशा मोठ्या मोठ्या गोष्टी लोक करतात, एवढ्या आधुनिकरणामध्ये ज्या ठिकाणी सगळ्यांना समानता असली पाहिजे, कोणी भेदभाव नाही करायला पाहिजे, कोणी जातीपात नाही मानलं पाहिजे, कोणी काय कुठल्या प्रकारचे भेदभाव न करता समाजामध्ये या सगळ्या गोष्टी चालू असताना या काळामध्ये, आताच्या युगामध्ये जर अशा प्रकारचा कार्यक्रम सुरू असेल, अशा प्रकारचा भेदभाव सुरू असेल, अशा प्रकारच्या संविधानाची अवहेलना सुरू असेल, तर संविधान धोक्यात आहे आम्ही का म्हणू नये? संविधान धोक्यात आहे आम्ही का म्हणू नये? हे लोक म्हणतात की हे खोटं लोकांकडे प्रचार करतात की संविधान धोक्यात आहे. अरे सगळ्यांना समान संज्ञाना समान न्याय देण्याची प्रक्रिया संविधानामध्ये आहे. मग मस्जिदीचं ऍडमिशन करण्याची, प्रशासन करण्याची, चर्च प्रशासन करण्याची, ख्रिश्चनाची एक जबाबदारी आहे किंवा त्यांचा हक्क आहे. मग बौद्धांच्या मंदिराचं प्रशासन करण्याचा हक्क बौद्धांना का नको? हा भेदभाव नाही, भेदभाव नाही.